वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेशभाऊ चौकसे यांनी आज खामगाव पालिकेसमोर उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषण का व कशासाठी या संदर्भात गणेशभाऊ चौकसे काय म्हणाले, आपणच ऐका.
नगर परिषदनी फेरीवाल्याबद्दल घेतलेल्या ठरावाबद्दल वंचित बहुजन आघाडीकडून जिल्हाध्यक्ष गणेश चौकसे आजपासून उपोषणाला बसलेले आहेत. कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता ना फेरीवाला क्षेत्र घोषित करणं हा फेरीवाल्यावर अन्याय आहे. आणि फेरीवाला हा कोणी समाज नाही आहे, जाती नाही आहे, फक्त तो फेरीवाला आहे. रोज कमवतो, रोज रोज कमवतो आणि आपले पोट भरतो, आपल्या प्रपंचाचं पालनपोषण करतो. केळ्याची गाडी काढणं, कपड्याची दुकान लावणं, फुटाण्याची गाडी काढणं आणि अंड्याची गाडी काढणं सर्व हे फेरीवालीमध्ये येतात. आठशे शहाऐंशी रजिस्टर फेरीवाले आहेत आणि एकाही फेरीवाल्याला सूचना न देता, कोणत्याही प्रकारचा लाऊडस्पीकर न फिरवता स्वतःच्या मनानं बॉडी बनवून आणि त्या बॉडीमध्ये जवळजवळ मुख्याधिकारी हे अध्यक्ष आहेत त्या बॉडीचे आणि बाकी दोन डॉक्टर आहेत, तीन पोलीस आहेत आणि दोन सोसायटीवाले आहेत, अशी त्यांची बॉडी आहे. एकही फेरीवाला घेतला नाही. आता फेरीवाल्याबद्दल नियम बनवणं आणि फेरीवाल्याला त्याच्यात न घेणं हा पहिले मुद्दा फेरीवाल्याचा अन्याय आहे. जर तुम्हाला फेरीवाले तुमच्या डोळ्यामध्ये इतके सलत असतील तर त्यांना काहीतरी जागा उपलब्ध करून द्या आणि जागा उपलब्ध करून मग तुम्ही ना फेरीवाला बोर्ड लावा, मग कोणी फेरीवाला जिथं असला त्याला जप्त करा. पण असं अन्याय तुम्हाला करता येणार नाही, कारण प्रशासक हेही जनतेचं रक्षक रक्षण करणारे असतं. म्हणून प्रशासक साहेबांनी विचार करावा या गोष्टीवर आणि ना फेरीवाला क्षेत्र रद्द करावा ही आमची मागणी आहे. जर ही मागणी झाली नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. याच्यावर तीव्र आंदोलन आम्ही करू. आणि फक्त आमचं एकच म्हणणं आहे की कोणत्याही प्रकारचा आमच्याकडूनही जनतेला त्रास झाला नाही पाहिजे याची दखल मुख्याधिकारी साहेबांनी घ्यावी. मुख्याधिकारी मुख्याधिकारी साहेबांनी पोलीस आणि फेरीवाला याच्यामध्ये दंगल घडवण्याचा विचार, मला असं वाटतं त्यांचा विचार आहे. कारण पोलीस लोक जातील फेरीवाल्याकडे तर जप्ती करण्यासाठी, नगर परिषदचे काही लोक जातील. आता फेरीवाला बिचारा ते दोन चारशे रुपयाचं सामान घेऊन गाडीवर उभा असतो आणि त्यालाही कोणी हात लावला तर तो कसं नेऊ देणार आहे? मग तिथं वाद होतील, तिथं भांडण होतील आणि खामगावच्या इतक्या वर्षापासून जी थांबलेली दंगल परत एकदा उसळण्याचा प्रयत्न करतील आणि त्या प्रयत्नाचे सगळे जबाबदार प्रशासक अधिकारी आहेत असं माझं ठाम मानणं आहे. तर
गणेश भाऊ संघर्ष करो.
फेरीवाला क्षेत्र ना फेरीवाला क्षेत्र ना फेरीवाला क्षेत्र. हम सब हम सब.